नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 28 मे 2024. मित्रांनो, कालचा 77ची थीम दिल्यानंतर काही लोकांचे मला फोन आले, काही लोकांशी चर्चा केल्या. त्याच्यानंतर मला काही प्रश्न यायला सुरुवात झाली आणि त्या प्रश्नांना उत्तर द्यावं असं मला वाटतंय, म्हणून मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये त्याच्यातले काही प्रश्न नक्कीच घेऊया. सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न तो म्हणजे की आपण हा इव्हेंट म्युच्युअल फंडमध्येच का करत आहोत. मित्रांनो, लक्षात घ्या, 4 जून 2024ला भारतात लोकसभा निवडणुकीचे रिझल्ट येणार आहेत. सदर आलेल्या रिझल्टच्या अनुषंगाने भारतीय शेअर बाजारामध्ये प्रचंड पॉझिटिव्ह वेव्ज येण्याचे चान्सेस आहेत. तसा विचार केला तर या निवडणुकीमध्ये सरकार कुणाचं बनणार यासाठी ती निवडणूक झालेली असे तरी दिसत नाही, कुठली कॉम्पिटिशन दिसत नाही. त्यामुळे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा परत एकदा भारताचे पंतप्रधान होतील असंही दिसतोय. फक्त किती सीट्स घेऊन सरकार बनतोय त्यावर. त्यातल्या त्यात भारतामध्ये एका सरकारला स्थापन होण्यासाठी 272 जागा लागतात, परंतु यावेळेस एक्सपेक्टेशन हे मार्केटचे खूप वरचे आहेत. आता जर एक मार्केटमधला एक्सपर्ट, इकॉनॉमिस्ट म्हणून जर विचार केला, मार्केटला जर अनालिसिस करायचा वेळ झाली तर आमचं असं मत आहे की नरेंद्र मोदींनी म्हणजे भारतीय जनता पार्टी इंडिया अलायन्सनी जर 350 जागा मिळवल्या, भाजपा व मित्रपक्षांनी 350च्या वरती जागा मिळवल्या तर ठीक आहे, 375, 400 मिळाल्या तर गुड आहे, आणि 400 पेक्षा वरती मिळवल्या तर यापेक्षा मार्केटला सगळ्यात चांगलं काही असू शकत नाही बूस्टर. याचा अर्थ काय झाला, मार्केटने एक्सपेक्टेशन सेट केलेत की भारतीय जनता पक्षाला 350 पेक्षा जास्त जागा मिळाव्या, मिळतील 350. आता माननीय पंतप्रधानांची जी लेवल मार्केटने सेट केली आहे, लोकांच्या एक्सपेक्टेशनची जी लेवल सेट झालेली आहे ना, ती लेवल 350च्या खाली नाही आहे. आणि जर NDAला 350 पेक्षा कमी जागा मिळाल्या तर कदाचित 4 तारखेनंतर काही कालासाठी मार्केट निगेटिव्ह रिॲक्ट करू शकेल.
350 पेक्षा जास्त जागा मिळण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. पर्सनली मला जर विचारला, माझा जेवढा काही अभ्यास आहे आत्तापर्यंतचा जो फेज 6 फेजच्या निवडणुका झालेल्या आहेत, 7व्या फेजची बाकी आहे, तरी सुद्धा आपण जर एक ढोबळ मनाने अंदाज जर घेतला तर माझं असं स्वतःचं मत आहे की भारतीय जनता पक्षाला 345 ते 355, खरी एक्झॅक्ट फिगर येते 348 जागा या भारतीय जनता पक्षाला मिळतील भारतामध्ये, असं माझा अंदाज आहे. तर NDA 382 पर्यंत जाऊ शकेल, <coughs> सॉरी NDA 382 पर्यंत जाऊ शकेल असंही माझं मत होतं. जवळपास कदाचित NDAच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या या किमान जागा या मी तुम्हाला सांगतोय जास्त जागा या 426 पर्यंत जाण्याचा अंदाज येतोय. काही एक्सपर्ट 428, 430, 412 अशा अनेक फिगर येत आहेत. माझी स्वतःची फिगर होती 428ची आणि भारतीय जनता पक्ष 350च्या जवळ जाईल किंवा 350 पार करेल असं तरी मला दिसतोय. मला जो अंदाज आहे त्यावरून मी तुम्हाला सांगतोय, माझ्या अभ्यासाप्रमाणे मी सांगतोय. कदाचित हा अंदाज चुकीचा असू शकेल, याच्यापेक्षा जास्तही जाऊ शकतील अथवा कमीही होऊ शकतील. जर भारतीय जनता पक्षाला मी सांगतोय तशा जागा मिळाल्या तर मार्केट पॉझिटिव्ह रिॲक्ट करेल आणि किंवा यापेक्षा जास्तही जागा मिळाल्या तरीही मार्केट पॉझिटिव्ह रिॲक्ट करेल. परंतु ह्यापेक्षा कमी जागा मिळाल्या, NDAला 350 पेक्षा जर कमी जागा मिळाल्या तर 4 जून नंतर कालांतरात 1, 2, 3 दिवसासाठी मार्केट कदाचित निगेटिव्ह रिॲक्ट करू शकेल, परंतु मार्केट सेन्सिबली वर्क करेल. त्याच्यानंतर माझं असं मत आहे की पुढील 100 दिवस हे इंडियन इकॉनॉमीसाठी अतिशय महत्त्वाचे असतील. याच्यात मार्केटला अथवा मला असं कुठल्याही कंडिशनला वाटत नाही की नरेंद्र मोदी पंतप्रधान परत तिसऱ्यांदा होऊ शकत नाहीत. इथं with the guarantee and warranty हे आपण म्हणू शकतो की माननीय पंतप्रधान तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत. हे आज सत्ताधारी पक्षाबरोबर विरोधी पक्ष सुद्धा मान्य करेल की पंतप्रधान रिपीट होतील. त्यामुळे मग त्यांनी घेतलेल्या डिसिजनचे इम्पॅक्ट्स आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर असलेला विश्वास, त्यांच्याकडनं असलेल्या अपेक्षा याचा पुढील 100 दिवसामध्ये मार्केटमध्ये पॉझिटिव्ह रिॲक्शन येऊन माझं स्वतःचं मत आहे की निफ्टी जो आत्ता जवळपास 23,000च्या जवळपास आहे, मी आत्ता व्हिडिओ करत असतानाच तुम्हाला ती फिगर सांगतोय. जवळपास निफ्टी 23,000, 22,971 आत्ताशे 11 वाजून 24 मिनिटांची फिगर येते. तर निफ्टी हा 22,971 म्हणजे जवळपास 23,000वर आहे. हा मला एक्सपेक्टेड आहे 26,200 पर्यंत पुढील 100 दिवसात, 4 जून नंतर 100 दिवसात म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर एंड पर्यंत आपण निफ्टी 26,000 पर्यंत पोहोचलेला आपण बघू शकतो. एक 15% मार्केटमध्ये ग्रोथ आपल्याला बघायला मिळेल. याच्यामध्ये आपल्या देशामध्ये असलेलं स्टेबल गव्हर्नमेंट, देशाचे पुढील इकॉनॉमिकली स्ट्रॉंग ज्या काही डिसिजन्स होतील ते, आणि त्याच्याही बरोबर FIs कडनं, अमेरिकेकडनं ज्या पॉझिटिव्ह गोष्टी होणार आहेत किंवा ज्या अपेक्षित आहेत त्याच्यात मग त्याच्यामध्ये असतील फेडचे व्याजाचा दर कमी करणं, अमेरिकेची निवडणूक, मार्केटमध्ये असलेली स्टॅबिलिटी, युद्धाचे चान्सेस कमी होणं, यासारख्या अनेक पॅरामीटरमुळे, जिओ पॉलिटिकल सिच्युएशनमुळे मार्केट हे पॉझिटिव्हली वरती जाईल असा अंदाज आहे. या सगळ्याचा बेनिफिट माझ्या मध्यमवर्गीय बांधवांना व्हावा या अनुषंगाने मी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्याची ऑफर किंवा स्कीम घेऊन आपल्या सगळ्यांसमोर आलोय. लक्षात घ्या, खरी मार्केटमध्ये जी ताकद असणार आहे ती सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये असणार आहे आणि त्याच्या पूर्वी आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट असावी या हिशोबाने मी ही गुंतवणूक केली आहे. दुसरा माझा प्रश्न, गुंतवणुकीची स्कीम आपल्या सगळ्यांसमोर आणली होती. दुसरा माझ्यासमोर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की ह्याच्यात कोण कोण गुंतवणूक करू शकतो, किती गुंतवणूक करू शकतो आणि कशी करू शकतो, याचं उत्तर मात्र मी उद्याच्या भागामध्ये नक्की देईल. आज आपण इथंच थांबूया, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.